गणपती बसवताना शुभ मुहूर्ताची गरज असते का? श्रींची प्राणप्रतिष्ठा करतेवेळी पुरोहित उपलब्ध नसतील तर पूजा कशी करावी? गणपतीची स्थापना झाल्यानंतर घरात किंवा इतरत्र नातेवाईकांमध्ये मृत्यू झाला तर काय करावं? घरात जर गरोदर स्त्री असेल तर गणपतीचं विसर्जन करता येतं की नाही? या आणि अशा अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळणार आहेत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरनं व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. आणि मंडळी, तुमच्यापैकी 80% लोक असे आहेत ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती ऐका आणि प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. यंदा शनिवारी 7 सप्टेंबर रोजी श्री गणेश चतुर्थी आहे. या दिवसापासून पुढचे 10 दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत गणेश उत्सव साजरा केला जाणार आहे. भाद्रपदातील श्री गणेश चतुर्थीला पार्थिव गणपती पूजन करण्याची परंपरा शेकडो वर्षांपासून सुरू आहे. सुखकर्ता, विघ्नहर्ता, अष्टदिशांचा अधिपती असलेल्या श्री गणेशाची पूजा भावपूर्ण होऊन त्याचा कृपा आशीर्वाद मिळावा असाच सर्व गणेश भक्तांचा प्रयत्न असतो. श्री गणेश चतुर्थीचं हे व्रत सिद्धिविनायक व्रत या नावाने ओळखलं जातं. गणपती आगमन आणि गौरीपूजन याबाबत शास्त्रात काही गोष्टी आढळून येतात. श्री गणेशाची मूर्ती गणेश चतुर्थीच्या अगदी 8 ते 10 दिवस सुद्धा आधी घरी आणून ठेवता येते. ती आदल्या दिवशीच घरी आणावी असं काही नाही. तसंच मूर्ती बाजारातून घरी आणण्यासाठी दिवस पाहण्याची सुद्धा आवश्यकता नसते. भाद्रपद महिन्यातील पार्थिव गणेश स्थापना आणि पूजन करण्यासाठी विशिष्ट वेळ किंवा मुहूर्त नाही. अगदी प्रातःकालापासून म्हणजे सकाळपासून मध्यान्हापर्यंत म्हणजे दुपारी साधारण 1:30 वाजेपर्यंत कोणत्याही वेळी गणेश स्थापना आणि पूजन करता येतं. उजव्या सोंडेचा गणपती कडक सोवळ्याचा आणि डाव्या सोंडेचा सौम्य अशी समजूत करून घेणंही चुकीचं आहे. आता अनेकांच्या मनात असाही एक प्रश्न असतो की भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी आमच्याकडनं गणेश स्थापना करणं शक्य झालं नाही, काही त्या दिवशी अडचण आली असेल तर नंतरच्या दिवसांमध्ये गणेश स्थापना करता येते का? तर भाद्रपद शुद्ध चतुर्थीच्या दिवशी श्री गणेश स्थापना किंवा पूजन करणं शक्य झालं नसल्यास त्यानंतर करू नये. एखाद्या वर्षी लोप झाला चालेल, पण त्यानंतर करू नये. ganpati sthapna झाल्यावर अशौच आल्यास दुसऱ्याकडून लगेच गणपती विसर्जन करून घ्यावं. एखाद्या वर्षी उत्सवाचे दिवस कमी झाले तरी चालतील. गणपतीची स्थापना झाल्यानंतर घरात किंवा इतरत्र नातेवाईकांमध्ये जर कुणाचा मृत्यू झाला तर काय करावं, तर असाही एक प्रश्न असतो. मृत्यू ही एक नैसर्गिक गोष्ट आहे, मात्र असं झाल्यास गुरुजींकडून किंवा आपल्या मित्राकडून उत्तरपूजा लगेचच करून घेऊन गणेश मूर्तीचं विसर्जन करावं. चिंता करू नये, असं घडू शकतं, यामध्ये कुणाचाच दोष नसतो. आता आणखीन एक गैरसमज, तो म्हणजे जर घरात कुणी गरोदर असेल तर गणपती विसर्जन करू नये असं म्हणतात, पण ही चुकीची समजूत आहे. हे अजिबात बरोबर नाही. घरात स्त्री गरोदर असेल तर गणेश मूर्तीचं विसर्जन करू नये असं शास्त्रात कुठेही लिहिलेलं नाही.
तसंच हे करणं योग्यही नाही. गणेश मूर्ती ही मातीची असल्यामुळे जास्त दिवस घरात ठेवणे योग्य नव्हे. त्यामुळे गणेश मूर्तीचं विसर्जन नेहमीच्या प्रथेप्रमाणे करावं. गरोदर स्त्रीला त्यामुळे कसलाही त्रास होत नाही. उलट गणेशाचा वरदहस्त आपल्या पाठीशी सदैव राहतो. त्याचबरोबर प्राणप्रतिष्ठा करून बसवलेली गणेश मूर्ती उत्तर पूजा करून देवाऱ्यातून खाली काढतात आणि तिचं पाण्यात विसर्जन करतात. आता वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करावं असं नसून पाण्यात विसर्जन करावं असं आहे. त्यामुळे तलावात किंवा स्वतंत्र टँकमध्ये तसंच घरीच मोठ्या बादलीमध्ये पाण्यामध्ये विसर्जन करता येतं. विसर्जनानंतर ती मूर्ती पाण्यात विरघळणे आवश्यक असल्याने शाडूची किंवा मातीची मूर्ती असावी. आता काही गैरसमज गौरी पूजेबाबत सुद्धा आहेत. घरातील एखादी व्यक्ती, विशेषतः आई किंवा वडील मृत झाल्यावर एका वर्षाच्या आत कुलाचाराप्रमाणे गौरी पूजन करावे. काही ठिकाणी अशा वेळेस गौरी उभ्या न करता पाटावर किंवा सुगडावर बसवण्यास सांगितलं जातं, पण याला कोणताही आधार नाही. केवळ भावनेपोटी आणि गैरसमजुतीमुळे असं केलं जातं. अशा वेळेस उभ्या गौरींचे पूजन नेहमीप्रमाणे करावे. भाद्रपद महिन्यात अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आवाहन करून ज्येष्ठा नक्षत्राच्या दिवशी गौरीपूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन करता येतं. अनेकांकडे गौरीपुढे नैवेद्य दाखवून ताट दिवसभर ठेवून दुसऱ्या दिवशी खाण्याची प्रथा आहे, पण ताट तसंच ठेवून दुसऱ्या दिवशी प्रसाद घेणे योग्य नाही, कारण कोणत्याही देवतेला नैवेद्य समर्पण केल्याबरोबर त्या देवतेने नैवेद्य स्वीकारलेलाच असतो आणि त्यानंतर लगेचच आपण तो प्रसाद म्हणून घेऊ शकतो. आता मंडळी, एक प्रश्न इथे असा सुद्धा येतो गणपतीबाबत, तो म्हणजे की दरवर्षी गणपतीची मूर्ती विकत आणून तिची पूजा करायची. त्यापेक्षा काही जण म्हणतात आम्ही चांदीची, सोन्याची किंवा पितळेचीच गणेश मूर्ती करून तिचीच पूजा करू. तर जे 10 दिवस गणपती आपण बसवतो ते पार्थिव गणेश पूजन आहे, अर्थात तिथे मातीच्याच गणेशाची स्थापना करणं अपेक्षित आहे. तुमच्या देवघरामध्ये कायमस्वरूपीसाठी जो गणपती तुम्ही ठेवलेला आहे, ज्या गणेशाचं पूजन तुम्ही रोज करता, ती मूर्ती कुठलीही असू शकते, चांदीची, पितळेची किंवा अगदी सोन्याची सुद्धा. पण भाद्रपद गणेश चतुर्थीच्या दिवशी ज्या गणेशाची स्थापना होते तो गणपती मात्र शाडूचा, मातीचा हवा. पार्थिव गणेश पूजन म्हणजेच मातीच्या मूर्तीची पूजा होणं अपेक्षित आहे. हा झाला एक भाग. पण कधी कधी असं सुद्धा होतं की दुकानातून मूर्ती आणताना किंवा आणल्यावर तिची स्थापना करण्याआधीच ती भंगली जाते. त्यावेळी लगेच मनात आपल्या शंका, काळजी, चिंता, विवंचना येतात की आता काय अशुभ घडणार आहे. पण अशा वेळी कोणत्याही शंका कुशंका मनात न आणता त्या मूर्तीचं लगेच विसर्जन करावं आणि दुसरी मूर्ती आणून गणेशाची स्थापना करावी.
आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे गणपती बाप्पा बसवताना गणपती बाप्पाचं मुख कोणत्या दिशेला असावं? तर दक्षिण दिशा सोडून कोणत्याही दिशेला गणपती बाप्पाचं मुख असेल तरी चालतं. पूजा करताना मात्र पूर्व किंवा पश्चिमेला आपलं तोंड असावं, अशा पद्धतीने बसावं. आता श्रींची प्राणप्रतिष्ठा करतेवेळी जर आपल्याला गुरुजी उपलब्ध झाले नाहीत तर आपण घरच्या घरी गणेश स्थापना कशी करावी असाही प्रश्न पडतो. तर वैदिक मंत्र न म्हणता पुराणोक्त मंत्र म्हणून आपणच अत्यंत प्रसन्न चित्ताने शुचिर्भूत होऊन श्रींची पूजा करावी. पूजेची ध्वनिफीत ऐकत पूजा केली तरी ती सर्व पूजा म्हणावी. नुसती कॅसेट ऐकून आपण पूजा करू नये. पूजेमध्ये सर्व प्रकारे समरस होऊन ती पूजा करावी, म्हणजे ती गणेशापर्यंत पोहोचते. मग मंडळी, आशा आहे की तुमच्या मनातल्या जवळजवळ सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या या व्हिडिओत मिळाली असतील. पण तरी देखील गणेश स्थापनेसंदर्भात तुमच्या मनात याही व्यतिरिक्त काही शंका असल्या तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही सुद्धा गणपती बाप्पांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि हो, जाता जाता आणखीन एक आठवण, गणेश स्थापना कशी करावी या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे, तो नक्की बघा. त्या व्हिडिओतनं तुम्हाला कुठलं साहित्य हवं गणेश स्थापनेसाठी, कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे, गणेश स्थापना करताना काय काय करायला हवं, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळेल. तेव्हा तो व्हिडिओ नक्की बघा. मग बोला गणपती बाप्पा मोरया.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.